नमस्कार. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईसाठी आनंदाची बातमी आहे. मानधन वाढ करण्यासाठी शिफारस कोणी केली आहे? महिला व बालविकास मंत्रालय येथे. खासदार दिग्विजय सिंग यांनी कोणकोणते मुद्दे मागणी केली आहेत, मांडणी केली आहेत सेविका आणि मदतनीस ताईंसाठी, ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. खासदार दिग्विजय सिंग अंगणवाडी कर्मचाऱ्याबद्दल काय बोलले ते आपल्याला सविस्तर बघायचे. खासदार दिग्विजय सिंग यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण शिफारसी केल्या आहेत. आता कोणकोणते शिफारसी केले, कोणकोणते मुद्दे मांडणी केली आहेत ते आपल्याला पुढे बघायचे. त्यांच्या अध्यक्षतेखाली संसदीय स्थायी समितीने महिला व बालविकास मंत्रालयासाठी सादर केलेल्या अहवालात खालील मुद्दे समाविष्ट करण्यात आले आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन दुप्पट करणे, सध्याच्या मानधनात वाढ करून ते दुप्पट करण्याची शिफारस करण्यात आली आहे. बघा इथे काय हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे, कारण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी ही आनंदाचं या ठिकाणी पॉईंट आहे. तर इथे काय म्हटलं, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन दुप्पट करणे, सध्याच्या मानधनात वाढ करून ते दुप्पट करण्याची शिफारस करण्यात आली आहे. अंगणवाडी कर्मचारी कल्याण मंडळाची स्थापना, कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी स्वतंत्र मंडळ स्थापन करण्याचे प्रस्ताव आहे. सक्षम अंगणवाडीमध्ये रूपांतर, सर्व अंगणवाडी केंद्रांना 6 महिन्यापासून 6 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी बालसंगोपन सुविधा असलेल्या सक्षम अंगणवाड्यामध्ये रूपांतरित करण्याची योजना आहे. रिक्त पदे भरणे, 2025च्या अखेरपर्यंत सुमारे 2.13 लाख रिक्त पदे भरण्याची शिफारस करण्यात आली आहे. तर बघा, भरपूर मला कमेंट करून विचारत होती की भरती 2025मध्ये जे रिक्त पद आहे ते त्यांची जाहिरात केव्हा येणार आहेत. तर या ठिकाणी हा मुद्दाही इम्पॉर्टंट आहे. 2025च्या अखेरपर्यंत सुमारे 2.13 लाख रिक्त पदं भरण्याची शिफारससुद्धा करण्यात आली आहे. प्रसूती लाभ योजना सुधारणा, प्रसूती लाभ योजना सर्व गर्भवती महिलांसाठी लागू करण्याची आणि लाभाची रक्कम किमान 6,000 करण्याची शिफारस केली आहे. आता पोषण ट्रॅकर ॲपचे पुनरावलोकन करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना होणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी पोषण ट्रॅक हे लवकरात लवकर अपडेट करण्यात यावं आणि त्याची दुरुस्त करून अपडेट करण्यात यावं असं या ठिकाणी हा मुद्दा सुद्धा मांडणी करण्यात आले. कारण सेविका आणि मदतनीस ताई पोषण ट्रॅकरवरती जे ऑनलाईन काम करते त्यांना खूप त्या ठिकाणी अडचणी येत आहेत. त्या अडचणीचा सुद्धा या ठिकाणी मुद्दा मांडण्यात आला आहे.
मणिपूरमधील अंतर्गत विस्थापित महिलांसाठी विशेष समिती. मणिपूरमधील अंतर्गत विस्थापित महिलांसाठी विशेष समिती स्थापन करण्याची शिफारस आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी जिल्हा परिषद जोडल्यानंतर प्रशिक्षण कशा पद्धतीने असेल आणि त्याची पात्रता काय असेल, सर्व उपाय महिला बालविकास विभाग यांनी माहिती द्यावी. सध्या अंगणवाडी कर्मचारी पोषण ट्रॅकरवरती जे काम करत आहेत त्यांना अनेक पद्धतीने अडचणी येत आहेत. जसं आता मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आपण, GR आला आहे, त्या GRनुसार त्या GRमध्ये काय काय दिले इन्फॉर्मेशन आणि सेविका आणि मदतनीस ताईंचं किती महिन्याचं किती वर्षाचं त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहेत. जिल्हा परिषदमध्ये त्यांचं त्या ठिकाणी जॉईनिंग झाल्यानंतर त्यांना किती महिने प्रशिक्षण दिले जाणार आहेत आणि जे 12वी पासआउट असेल सेविका आणि 12वीपेक्षा कमी त्यांचं शैक्षणिक अर्हता असेल तर त्यांनासुद्धा किती महिने प्रशिक्षण दिले जाणार आहेत तेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये GRमध्ये स्पष्ट म्हटलं आहे. त्या पद्धतीने त्याच रूल्सने त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. पोषण ट्रॅकरवरती अडचणी लवकरात पोषण ट्रॅकरवरती जे अडचण येत आहे ऑनलाईन कामाचं आणि त्याचं जे त्याची ॲप्लिकेशन लवकरात लवकर दुरुस्त करून अपडेट करण्यात यावं असं या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे. अंगणवाडीमध्ये सरकारने मानधनामध्ये बदल करण्यात यावे. बघा, अंगणवाडीमध्ये जे सरकार अंगणवाडीमध्ये सेविका आणि मदतनीस ताई काम करतात त्यांच्या मानधनामध्ये दुप्पट मानधन करण्यात यावं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खासदार दिग्विजय सिंग अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधनवाढ करण्यात यावे असे शिफारस केले आहे किंवा त्याचे दुप्पट मानधन किंवा वेतनश्रेणी किंवा वेतनश्रेणी लागू करण्यात यावे अशी शिफारस केली आहे. तर या शिफारसी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सामाजिक व आर्थिक स्थिती सुधारणा करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत. या उपाययोजनेमुळे बालकांचे पोषण आणि आरोग्य सुधारण्यासही मदत होईल. तर या ठिकाणी मानधनाबद्दलही त्यांनी खासदार दिग्विजय सिंग यांनी मानधनाबद्दलही त्या ठिकाणी मुद्दा मांडण्यात आला आहे, कारण मानधन खूप कमी आहे सेविका आणि मदतनीस ताईंचं, तर त्याचं मानधनामध्ये दुप्पट करण्यात यावे असे महिला बालविकास मंत्रालयामध्ये त्यांनी शिफारस केली आहे. शिफारसमध्ये कोणकोणते मुद्दे मांडणी करण्यात आले होते ते आपण सविस्तर हे मुद्दे पाहिले. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.